सर्व शेतकरी बांधवांना ई पीक पाहणीबद्दल एक लेटेस्ट अपडेट आलेली आहे. तर आता ई पीक पाहणी आजपासून सुरू झालेली आहेत. तर ई पीक पाहणी DCS mobile ॲपच्या सहाय्याने सर्व शेतकऱ्यांनी स्वतःच्या सातबाऱ्यावर जे काही मोबाईलद्वारे उतार्यावर शेतात लागवड केलेल्या खरीप पिकाची नोंदणी दिनांक 1 ऑगस्ट म्हणजे आजपासून जे काही सुरू करण्यात आलेली आहे. तर ज्यांना कोणाला ई पीक पाहणी करता येत नसेल तर त्यांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा ई पीक पाहणी कशा पद्धतीने करायची आहे, यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. त्याचप्रमाणे महसूल विभागाचे ई पीक पाहणी प्रकल्प दिनांक 15 ऑगस्ट 2021 पासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राबवण्यात येत आहे. केंद्र शासनाच्या सूचनानुसार या प्रकल्पात सुधारणा करून रब्बी हंगाम 2024 पासून पीक पाहणी डिजिटल जे काही सर्वे प्रणाली पूर्ण राज्यात लागू करण्यात आलेली आहेत. त्याचप्रमाणे आता सध्या खरीप हंगामातील पीक पाहणी कारवाई सुरू आहे. त्याचप्रमाणे खरीप हंगामातील 2025 साठी ई पीक पाहणी DCS mobile ॲपचे व्हर्जन 4.0.0 या स्वरूपात गुगल प्ले स्टोअरवर अवेलेबल आहे. तर ही जी ॲप्लिकेशन आहे, जर तुमच्या मोबाईलमध्ये पहिलेच असेल तर तुम्हाला ही ॲप्लिकेशन इथं अपडेट करून घ्यायची आहे. तर अपडेट केल्यानंतर आता यामध्ये खरीप हंगामातील शेतकऱ्यांना स्तरावरील जे काही पीक पाहणी दिनांक 1 ऑगस्ट 2025 ते 14 सप्टेंबर 2025 या कालावधी, तर सहाय्यक स्तरावरील पीक पाहणी आता जे काही सहाय्यक, तर आता ज्या शेतकऱ्यांना ई पीक पाहणी करता येत नसेल तर ते सहाय्यक ई पीक पाहणी तुम्हाला करून देतील. तर त्यांची कधीपासून सुरू होईल? तर आता ज्या ज्या शेतकऱ्यांना ई पीक पाहणी करता येत आहे तर ही ई पीक पाहणी करता येते, तर अशा शेतकऱ्यांनी जे की 1 ऑगस्टपासून सुरू होणार ते 14 सप्टेंबरपर्यंत. त्यानंतर जे काही सहाय्यक स्तरावरील पीक पाहणी 15 सप्टेंबर 2025 ते 29 ऑक्टोबर 2025 या कालावधीत राबविण्यात येत आहे. जे की शेतकऱ्यांनी सहाय्यकावर अवलंबून न राहता, म्हणजे आता जे की या सहाय्यक जे की 15 सप्टेंबर ते 19 ऑक्टोबर या कालावधीमध्ये जे की सहाय्यक जे की तुमची ई पीक पाहणी करून देणार आहे. तर शेतकऱ्यांनी या सहाय्यकावर अवलंबून न राहता शक्यता तुम्ही स्वतःची ई पीक पाहणी स्वतःच पूर्ण करा. काही अडचण असल्यास आपल्या गावातील नेमून आलेल्या जे काही पीक पाहणी सहाय्यक पहिल्या दिवसात शेतकऱ्यांच्या मदतीसाठी उपलब्ध असतील. तर ज्यांना कोणाला ई पीक पाहणी करता येत नसेल तर आपल्या चॅनलवरती पहिलेच ऑलरेडी व्हिडिओज अपलोड केलेले आहेत. जर तुमच्या मनामध्ये काही डाऊट असतील विहीर चढवायची असेल, त्यामध्ये सोयाबीन असो, कापूस, तूर, उडीद, मूग, ज्वारी याची ई पीक पाहणी खरीपची कशा पद्धतीने करायची आहे, सर्व अपडेट्स आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तरी सर्व शेतकरी बांधवांना आवाहन करण्यात येते की 2025ची ई पीक पाहणी करून घ्या, जेणेकरून तुम्हाला पीक विमा भरपाई अतिवृष्टी जे काही तुमच्या पिकाची ते भरपाई असेल ते तुमच्या खात्यामध्ये जमा होईल. जर तुम्ही ई पीक पाहणी केलेली नाही तर तुम्हाला कोणतीच भरपाईचा व कोणत्याच जे काही योजनेचा इथं लाभ मिळणार नाही. तर सर्व शेतकरी बांधवांनी ई पीक पाहणी लवकरात लवकर करून घ्यायची आहे. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.